प्रायश्चित्त आपण करतो आणि ज्या दोषाविषयी प्रायश्चित्त केलेलं आहे किंवा प्रायश्चित्तामध्ये जे जे दोष आपण बोललेलो आहोत ते ते सगळे दोष आपल्याकडनं कधीच घडले नाही पाहिजेत, ह्याला म्हणतात प्रायश्चित्त. आणि जर का ते दोष परत घडत असतील तर ते प्रायश्चित्त नाही.
नाही, मग कसं म्हणायचं की मला?
कसं आहे ना, प्रायश्चित्त जे आहे जेव्हा आपण एकदाच करतो ते त्याच वेळेला काय आहे की ते एक बॉन्ड पेपरच आहे, तो स्टॅम्प पेपरवर लिहितो ना आपण.
पण तसं होतच नाही ना की ते होतच नाही.
तुम्ही स्टॅम्प पेपरवर जे लिहिलेलं आहे त्याच्याविषयी तुम्ही गंभीर असले पाहिजे. ते स्टॅम्प पेपर असं नाही की सगळं कागद केले, रजिस्टर केलं आणि ते फाडलं, तसं नाही. तर याविषयी आपल्याला प्रायश्चित्ताविषयी आपण अतिशय गंभीर असलं पाहिजे की प्रायश्चित्त आपण कोणापुढे केलेलं आहे, कोणाकडे करतो प्रायश्चित? अधिकरण बाजूला बसलेले आहेत, पण प्रायश्चित केलं कोणाकडे आपण? आपण सगळं उद्देशून कोणाला बोलतो? पहिला दंडवतच फक्त ते साधूंसाठी असतो की बाबा तुम्ही विनंती करा, शाब्द अपरोक्ष सामान्य ज्ञानी. आणि पुढचे सगळे दंडवत कोणासाठी असतात? देवासाठी. म्हणजे आपण देवापुढे हे सगळं बोलतो आहोत. तर अलीकडे कधी कधी काय होतं की कुठे निरूपण होतं ना, मी स्वतःहून म्हणत नाही की शेवटच्या दिवशी प्रायश्चित्त असतं सगळीकडेच. मी स्वतःहून म्हणत नाही की, किंवा मला कोणी म्हटलं आम्हाला प्रायश्चित्त करायचं, म्हटलं नका करू. <laughs> कारण की प्रायश्चित्त केलं आणि परत तो दोष केला तर काय होतं, तुम्ही खोटे ठरणार देवापुढे. म्हणून लीळाचरित्र जर का आपण बघितलं तर ज्या ज्या गोष्टींविषयी प्रायश्चित्त केल्या गेलं ते दोष परत घडलेला नाही आहे. बाईसांनी ज्या दोषांविषयी प्रायश्चित्त केलं, पहिले तर 2-3 दिवस बाईसांनी ते दोष स्वामीजी ठिकाणी केलेले आहेत, परंतु शेवटच्या दिवशी जेव्हा भक्ती साधनेचा संचार केला आणि बाईसांनी देवाजवळ लोटांगणा घालून प्रसव मोडलेला आहे, प्रायश्चित्त केले, तो दोष परत बाईसांनी केला का? नाही केला. भटोबासांना ज्या ज्या दोषांविषयी शिक्षापन केलं तो दोष त्यांनी परत केला नाही. म्हणजे ह्याला म्हणतात प्रायश्चित्त. आणि प्रायश्चित्ताचा दुसरा अजून एक टप्पा असा आहे की ज्या दोषांविषयी तुम्ही प्रायश्चित्त केलंय त्या दोषाविषयी तुम्ही शेवटपर्यंत जागरूक असले पाहिजे आणि त्याच्याविषयी दुःख तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे. बाईसांना जेव्हा स्वामी म्हणायचे बाई तुम्ही पूर्वी काही केले, तेव्हा बाईसा कानावर हात ठेवायचे.
कशासाठी? माझे दोष काढू नका म्हणून नाही, की देवा ती आठवण देऊ नका. आज ती आठवण आली तर हृदय जळतं असं. म्हणजे अजूनही बाईसांच्या मनामध्ये तो सगळा दोष आहे. आमच्या माहीम भट्ट जे आहेत ते जे शेवटी म्हणतात भटो मज देव होईल, म्हणजे त्यांच्याही मनामध्ये ते प्रायश्चित आहे की आपण ज्या चुका केलेल्या आहेत त्याचं प्रायश्चित्त मरेपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या मनामध्ये सुरू आहे. म्हणून जेही आपण प्रायश्चित्त करू ते देवापुढे करत आहोत. माणसांना दिलेले शब्द आपण मागे पुढे करू शकतो, पण जेव्हा चक्रधर स्वामींना आपण शब्द देतो त्यावेळेला तो शब्द मागे पुढे करायचा नाही, म्हणजे त्याच्याविषयी तेव्हाच गांभीर्य असलं पाहिजे. आणि कदाचित कधी कधी काही दोष असतात. आता प्रायश्चितामध्ये पण तुम्हाला सांगेन, तुम्ही प्रायश्चितात म्हटले की आमच्याकडनं कळत न कळत किडी मुंगी सूक्ष्म जंतूंची हिंसा होते, तर हा दोष जो आहे तो तुम्ही टाळू शकत नाही. त्याला तुम्ही नियंत्रणात आणू शकता, नियंत्रणामध्ये आणू शकता, पण तो टाळू नाही शकत तुम्ही. जसं की सूक्ष्म जंतूंची हिंसा तुम्ही टाळूच शकत नाही, त्याच्याविषयी प्रायश्चित करत राहणं आणि त्याच्याविषयी दुःख व्यक्त करत राहणं म्हणजे स्वामी म्हणतात की इतुले ही घृणा नुपजे. दोष तर घडतोय आणि त्या दोषाविषयी काहीच घृणा नाही आपल्या मनामध्ये, म्हणजे पश्चाताप नाही, असं होता कामा नये, पश्चाताप असला पाहिजे. पण सूक्ष्म जंतूंची हिंसा जी आहे ती कुठेच टळू शकत नाही. किडा मुंगी वगैरे जे आहेत ते कळत न कळत तुमच्याकडनं काही ना काही त्यांचं हत्या होतच राहणार. म्हणून अस्थिपरीमध्ये विकार शून्य म्हटलं, विकल्प शून्य म्हटलं, पण हिंसा शून्य असं म्हटलं नाही. हिंसा शून्य आपण कधीच होऊ शकत नाही. तिथे सांगितलंय की हिंसा ही दरा दरकुटा ही न चुके, म्हणजे तुम्ही लांब माणसांपासून लांब गेले डोंगरात की बाबा तिथे काहीच किडा मुंगी नाही, तर तिथे सुद्धा मुंग्या असतातच. म्हणजे काही प्रायश्चित्त आपण जे प्रायश्चित्तामध्ये काही दोष जे बोलतो त्या दोष पूर्णपणे आपल्याकडनं चुकतीलच असं नाही, किडा मुंगी यांचे दोष घडतच राहते. मग ह्याचं प्रायश्चित आपलं डेली असलं पाहिजे की सकाळी जेव्हा तुम्ही स्मरण करता तेव्हा देवाला प्रार्थना करा की आज दिवसभरात माझ्याकडनं काही वाईट घडू देऊ नका. परंतु दिवस गेल्यानंतर संध्याकाळी तुम्ही परत देवाला प्रार्थना करा, आपले दोष आठवा की आपण दिवसभरात काय काय केलं, कोणावर ओरडलो, कोणाचं मन दुखवलं, काही आलो गेलो त्याच्यात मुंग्या बघितल्या नाही, आगळी पाणी सांडलं आपण त्याच्यात काही जीवजंतू मेले,
घरामध्ये असं आता साधू किंवा काही.
म्हणजे त्यातले काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्याच आहेत.
प्रसंग
काही दोष असे आहेत जे आपल्याला करायचेच नाही आहेत आणि काही दोष जे आहेत ते तुमच्याकडनं घडतच राहतील दिवसभरामध्ये, पुन्हा पुन्हा घडत राहतील. पण आपलं पुन्हा पुन्हा प्रायश्चित्त, तळमळ या गोष्टी असल्या पाहिजे. देवा, मी हे जे पाणी सांडलं त्याच्यामध्ये अनेक सूक्ष्म जंतू यांची हिंसा झालेलीच आहे, होणारच आहे ती, त्याविषयी प्रायश्चित्त आपल्याला करायचं.
प्रसव प्रायश्चित हे कशाला?
हो, प्रसव म्हणजे जे वाढत जाणारा भाग आहे त्याला प्रसव असं म्हटलं जातं आणि तो प्रसव मोडण्याची जी प्रक्रिया आहे त्याला प्रायश्चित्त असं म्हटलं जातं. प्रायश्चित्त म्हणजे मनामध्ये दुःख असणं, अनुताप असणं. हे जे प्रायश्चित्त आपण जे करत असतो ना, रोजचं डेलीचं जे प्रायश्चित्त आहे ते तुम्ही तुमचं वैयक्तिक करायचं आणि ते प्रायश्चित्त जे आहे ते देवाकडे करायचं असतं आपल्याला. तर तुमच्या स्मरणामध्ये तुम्ही जे काही चतुर्विध स्मरण करता, नाम, लीळा, मूर्तिचेष्टा, त्याच्यामध्ये चतुर्विध दुःख जे आहे ते आणायचं आहे. निर्वेद, अनुताप, अनुशोच, आरोप. हे रोजचं प्रायश्चित्त आपल्या सकाळच्या स्मरणामध्ये आपलं असलं पाहिजे. मागील दोषांचा पोळ, प्रस्तुत दोषांविषयी दुःख आणि भविष्यात घडणाऱ्या दोषांविषयी दुःख आणि परमेश्वर भेटावा म्हणून जे दुःख केल्या जातं, तळमळ केल्या जाते ते दुःख, असे चतुर प्रकारचे दुःख जे आहेत ते आपल्या स्मरणामध्ये आले पाहिजेत. हे एक प्रायश्चित्त आहे आणि ते देवापुढे करायचं असतं. आणि या जे प्रायश्चित्तामध्ये काही गोष्टी तुम्ही टाळू शकता, म्हणजे आपण समजा भांडखोर आहोत किंवा चिडचिड करणारे आहोत तर त्याच्यावर तुम्ही नियंत्रण आणू शकता. हळूहळू तो आपण एकदम समोरच्याला उद्धट बोलणं हे स्वभाव आपण आपला बंद करू शकतो, ते आपल्या हातामध्ये आहे. जसं सांगितलं, सूक्ष्मजंतूंची हिंसा आपल्या हातामध्ये नाही. पापणी जरी लवली तरी त्याच्या सूक्ष्मजंतूंची हिंसा होते आणि पापणी न लवता राहू शकतो का आपण? नाही होणार तसं. म्हणजे हालचाली आपल्या होतच राहतील, त्याच्यामध्ये अनेक सूक्ष्मजंतू मरत राहतील. म्हणून ती हिंसा चुकणार नाही आपल्याकडनं, पण त्याच्याविषयी दुःख असलं पाहिजे की अशा प्रकारची हिंसा माझ्याकडनं देवा घडतच राहते आहे. तर त्याच्याविषयी दुःख असलं तर देवाला तेवढंच हे वाटतं की चुकाही होत आहेत पण त्याच्याविषयी दुःख पण आहे. आणि काही दोष असे मोठे आहेत जे आपण नियंत्रणात आणू शकतो, तर ते आपण नियंत्रणामध्ये आणायचे आहेत. आपण स्मरण करत नाही हा दोष आहे, तर त्याच्याविषयी आपण प्रायश्चित्त केलं की मी देवाला आठवण्याला वेळ देत नाही, तर तुम्ही ते स्मरणाची बैठक तयार करू शकता, प्रयत्नपूर्वक होऊ शकते ती.
आणि आपण ते बोललो आणि ते केलं नाही तसं फक्त प्रायश्चितामध्ये बोलतो आपण. आणि प्रायश्चितामध्ये कसं असतं की समोरचे वाचत असतात आणि आपण ते रिपीट करत असतो. त्यांनी जे बोललं ते आपल्याला रिपीट करणं भागच आहे, नाही बोललं तर चालणार नाही. मग आपण ते बोलून मोकळे होतो. पण प्रायश्चित्त कसं करावं लागतं माहिती आहे का? असं मी बोललो आणि तुम्ही बोलले असं प्रायश्चित नसतं. प्रायश्चितामध्ये तुम्ही स्वतः बसा एकटे आणि तुम्हाला तुमचे काय काय दोष केलेले ते तुम्हालाच आठवत असतात. म्हणजे जसं बँक बॅलन्स असतं ना, तसं दोषांचा पण एक बँक आहे आणि त्याच्यामध्ये किती बॅलन्स आहे ते पासबुकवर दिसतं आणि ते फक्त आपल्यालाच कळतं की आपण कोणाच्या विषयी वाईट चिंतन केलं, कोणाला वाईट बोललं, कुणाचे मन दुखवले, हे सगळं आपल्याला आपलं कळत राहतं. आणि मग त्यावेळेला मी परमेश्वराचे कुठल्या विधीचं अवहेलन केलेलं आहे वगैरे ते सुद्धा परमेश्वर पैकीचं सुद्धा जे दोष आहेत तेही आठवतात, कर्मराठीचे दोषही आठवतील, दैवराठीचे दोष पण आठवतील. हे सगळे आठवून आपल्याला काय करायचं आहे, प्रायश्चित्त तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला स्वतःला त्याच्याविषयी दुःख उत्पन्न झालं पाहिजे, तर जाऊन तुम्ही त्या प्रायश्चित्ताशी गांभीर्याने राहाल. कुणीतरी बोललं म्हणून आपण बोलतो, जसं ते प्रार्थनेच्या बाबतीमध्ये की बाबा आम्हाला मग ही प्रार्थना जी आहे ते आपण जे बोलतो ना, हे प्रभो राजसी तामसी विकार, आता ते म्हणताना कोणाला दुःख होतं का? कोणाला? उलट लोक चालीमध्ये म्हणतात चांगलं एकदम सूरबीर ताल धरून. आणि आपण हेही म्हणतो ते प्रार्थना खूप छान आहे ते प्रायश्चित्त, तर ते म्हणताना दुःख ते प्रायश्चित्त आहे की नाही? तर ते म्हणताना आपण हे प्रभू मी राजसी तामसी,
ठीक आहे.
तर आपल्याला ते जाणवलं पाहिजे मी राजसी व्यक्ती आहे, मी तामसी व्यक्ती आहे वगैरे वगैरे. हे म्हणायचं का आहे की म्हणताना तुम्हाला तुमचे दोष असे कळले पाहिजेत म्हणून ते म्हणायचं आहे. आणि ते म्हणताना तुम्ही डोळ्यातनं अश्रूसुद्धा आले पाहिजेत, तर ते प्रायश्चित्त आहे. परंतु ते का नाही होत? कारण की ते कुणीतरी लिहिलंय आणि ते आपण वाचतोय म्हणून ते दुःख होत नाही. जेव्हा तुम्ही स्वतः दोष आठवून तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये आपोआपच पाणी येईल. कारण की ते आठवणं कसं आहे, तुमच्या स्पीडने तुम्ही ते आठवताय आणि प्रायश्चितामध्ये मी ज्या स्पीडने बोलतो त्या स्पीडने तुम्हाला बोलायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो स्पेस मिळत नाही त्या दोषाविषयी दुःख करण्यासाठी. म्हणून अशा पद्धतीने आपण आपले दोष आठवून स्वतःच आठवायचे आणि देवाकडे स्वतःच प्रार्थना करायची आहे, दुःख करायचं आहे. आणि शक्यतो दिवसभरामध्ये जागरूक राहायचं की प्रायश्चितामध्ये आपण काय काय बोललेलो आहोत ते ते दोष आपल्याकडनं घडता कामा नये याच्याविषयी आपण स्वतःच जागरूक राहायचं.